नाही, आपण जे तुमचं जे म्हणणं आहे आणि वकील बांधवांचं जे म्हणणं आहे, काय असतं बरं का, न्यायदेवता न्याय करते हे मी पहिल्यापासून सांगितलं. या देशातला, या राज्यातला गरिबाचा शेवटचा आधार कोण असेल तर ते न्यायदेवता. सरकारने न्याय ऐकलं तर न्यायदेवता न्याय करते. त्याचप्रमाणे न्यायदेवतेने आमच्याशी पण न्याय केला आहे, त्याबद्दल मी न्यायदेवतेचं, माननीय न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो. आता दुसरा मुद्दा महत्वाचा, मी जाहीरपणानं सांगतो आणि माझं हे सांगणं आता शेवटचं आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं. आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं, नियमाचं पालन करायचंय.
इथे बाजूला दोनशे मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून दिले. जेवढ्या गाड्या आहेत मुंबई भागात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा, मैदानावर झोपा, ही मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता. मला माझ्या जातीला मोठं करायचं, माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचं. मी मला हे शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं. तुमच्या बुद्ध्या जर ठेप्याला असल्या तर समजून घ्या.
मला किती वेदना असते, मला किती त्रास असेल या उपोषणाचा. कोणासाठी? तुमच्या लेकरा बाळांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय. तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकरं सुखी समाधानी करायचे, पिढ्यानुपारचे माझी जात मोठी करायची, त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतोय. मी समाजाचा अपमान होईल, मान खाली होईल असं कधी वागत म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला. मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग? मला इतकं वेदना असून दोन घोट पाणी पिऊन, घोटभर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार, काय उपयोग आहे तुमचा? म्हणून शेवटचं सांगतो, मुंबईभरात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्या जवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका. मला वाटतं आंतरवालीत पण हेच पोरं होते आणि मुंबईत पण हेच आहेत, दुसऱ्याला त्रास नाही देत. तितकाच मीडिया सुद्धा आंतरवालीत होता, किंबहुना याच्यापेक्षा जास्त. कधी पत्रकारांचा कधी ऐकायला मिळालं की त्रास झाला, इथंच मात्र ऐकायला येते, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळ होतोय. बरं, हेच ते पोरं आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देतील? हे काहीतरी षडयंत्र आहे, आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. ते उंदीर मिशा कोणीतरी एक एवढं सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेट्या तो दोन चार बारे झालेलं आहे, ते फक्त आंदोलनामुळे होत नाही. आंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तिथं ह्या जिल्ह्यात पण हेच केलं, मुंबईत पण हेच केलं होतं. तू मूक मोर्चाच्या कामाला पण हेच केलं, तुला आम्ही चांगलं ओळखून.
तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती मी किती गंड्याचा आहे. मी जर मागं लागलो तर खोटा उपटीतो तुला. अशी चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथे माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. माझी जात मला पुढे न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचं. तुला अशी सवय आहे पैशा पुढं. तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता हे सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तुला चांगलं माहिती आहे मी किती विचित्र नमुना आहे. त्यामुळे सावध भाई, माझं समाजाचं पोरा सांगणे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. तिथं जेवणाचं अख्खे मुंबई जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाही. आपण एकट्या मराठीची पाच ते सहा राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठीची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळे तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माहिती मिळालं म्हणून एखाद्या तुम्ही तसं करत बसाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब जा, लांब गेले का ग्राउंडवर गाड्या लावायचं, पण ग्राउंडवर झोपायचं, मस्त अंगात मैदान लावायचं, किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना, तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचं येत नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. पण मी ना बघतो कसं आरक्षण द्यायचं माझ्या जातीला. मी गेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा. मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्याला किंवा पोरा असा होता.
तिथं कुठं जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहित नाही, कॉर्नर कॉर्नरच का क्रॉस नाव असे ठोकून बदले जाऊन एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब न्यावं ते घेता पण पोटावर म्हणजे क्रॉस मैदान आहे कुठेतरी, तिथं गाड्या नेऊन लावा झोपा. जिथं जिथं मैदान असतं तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलं की आम्ही आणखी मैदान उघडं करून देतो. मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे, आज रात्री पण उद्या नाही तर बाबा मी दोन पोराचं तीन पाठवीन आणि त्या बापाला मावेला गावाकडे फोन करून या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाच्या अवलाद हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कोणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळे मी जात हरू नये. त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही.
मुंबईच्या बाहेरून येणारे जे लोक आहेत त्यांना वेशीवरती थांबवा. तुम्ही शनिवार रविवारी असं म्हटलं की सुट्ट्यांचा दिवस आहे,
कोण म्हणलं?
बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना वेशीवरती थांबवा, असं काय आहे का? किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता?
ऑर्डर्स काय काय आहेत, काय काय ऑर्डर्स आहेत? नाही, असं कोर्ट म्हणाला म्हणा ते गर्दी होते तर थांबवा त्यांना वेशीवर आहे का?
वेशीवरती थांबवा.
मी सांगितलं तुम्हाला न्यायदेवता, मी तुम्हाला अंतराळ होतो दहा दिवसापूर्वी सांगितलं. गरिबांचा आधार न्यायदेवता. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. कसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार? न्यायदेवतेचं बाहेर आरा मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथे बसा, हे न्यायदेवता म्हणू शकत. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार.
आहे रस्त्यावर सगळी गर्दी आहे, गाड्या नाही, सगळी आंदोलक आहेत, ती आंदोलक रस्त्यावर उभे राहत आहेत आणि थांबतायत. त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या लोकांना अडचण होते. आणि या परत तीन चार वाजता सुनावणी आहे.
बर, मी मला नाही माहित. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. बघा, तुम्ही तरी किमान दहा बारा जण असे तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला. मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषण तुम्ही किती हालात होते. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करेल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
भेटण्यासाठी कोणी येतंय का?
बैठका सतत चालू आहेत सरकारकडनं, तुमच्याशी काही संवाद करतोय का?
या तिकडच्या बैठका सुरू आहेत.
काय चालू आहे ते तुम्हाला सांगता येईल का सरकार?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहित तर काही निरोप नाही. त्यांचे त्यांचेच बैठका सुरू असते, लगन घाई चालू असेल त्यांची तिकडे दुसरी.
म्हणाले की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं, त्यांचं कोणी असेल तर चर्चेसाठी
मी आहे नाही इथं,
नंतर सरकारला आवाहन करतात.
मला काय घेतलं खेतावर
सरकार म्हणतंय कोणीतरी चर्चेला यायला हवं, बोलायला हवं, सांगायला हवं.
आणि तुमचे काय पाया मिळले का? अशी कोणती पद्धत आहे? आम्ही चर्चा लिहावं आणि अमकं करावं, चर्चे खुर्च्याला नाही पाठवत आम्ही कोणा तिकडेच गेलो खोटं पाहिजे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चा लिहा ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे पाचशे पाचशे किलोमीटर होते, तुम्हाला इथं शंभर दीडशे मीटर वर येता येत नाही का? बहाणेबाजी नका करू. तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढे पुढे काय होतं तुम्ही बघा. मग शांतता ही किती कठीण असू शकते. शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत. न्यायदेवता काय सांगते, देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या अक्कलनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. त्याच्या एका मस्तीखोर निर्णयामुळे आणि वागणुकीमुळे मराठ्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, त्या वागणुकीमुळे ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी वीस पंचवीस पिढ्याने सुद्धा विचार केला नसेल, इतकी परिस्थिती तो आणू शकतो.
बस झाला आता, बस. त्याला तर कोणी कमी यावल्यावाल्याला कवा कोणी कमी. मराठा आणि कुणबी एक हे फायनल आहे आणि त्याच्यावर राहणार. त्याला मी महत्व त्याला मी महत्व देत नाही. बस झालं आता, मला अंग गळून गेले. काय मग आता सांगितलं ना. अरे हिंदीचा दादा मला लय काय तुला काय सांगा, मायामुळे ते हिंदी बिघडायची. आता मराठी सांगितलं की आपल्या तिकडे वरगडून घ्या. चल, धन्यवाद.